C Marathi, चर्चाही होणारच.
केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या 78व्या वाढदिवसानिमित्त अंकली इथं डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालय, वैद्यकीय संशोधन केंद्र, चिकोडी येथील काहेर व जवाहरलाल नेहरू वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त आश्रयाखाली 1 ऑगस्ट रोजी भव्य मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रचिकित्सा, रक्तदान शिबिर तसेच 31 जुलै रोजी कॅन्सर जागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती कर्नल MV Dayanand यांनी दिली. अंकली येथील शिवालयामध्ये डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या 78व्या वाढदिवसानिमित्त आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते. ते म्हणाले, केएलई हॉस्पिटल विविध प्रकारे बेळगाव व चिकोडी इथं कार्यरत आहे. बेळगाव इथं खास 300 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल नव्याने सुरू करण्यात आलं आहे. मुंबईसारख्या ठिकाणी मिळणारे उच्च पातळीवरील उपचार बेळगाव इथं देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कॅन्सर झाल्याची माहिती वेळीच समजल्यास त्याच्यावर निदान करणं सोपं जातं. त्यासाठी 31 जुलै रोजी कॅन्सरबाबत जागृती कार्यक्रम करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे 1 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 पर्यंत भव्य मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रक्रिया तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी उत्कृष्ट अत्युत्तम दर्जाचे तज्ज्ञ व मल्टी ऑर्गन ट्रान्सप्लांट विशेषज्ञ उपस्थित राहणार आहेत. या शिबिरात केएलईचे तज्ज्ञ डॉक्टर सहभागी होणार आहेत. हृदयरोग शस्त्रक्रिया, मूत्राशय मूत्रपिंड उपचार, गॅस्ट्रोलॉजी, कंटेरोलॉजी, गॅस्ट्रो अँटेरोलॉजी, गॅस्ट्रो शस्त्रक्रिया, मेडिसिन, मधुमेह व एन्डोक्रायनोलॉजी, नेत्रचिकित्सा, श्वसन संस्था, हाडे व सांधे प्रत्यारोपण, नाक, कान आणि घसा उपचार, कर्करोग उपचार, स्त्रीरोग उपचार, त्वचारोग आणि प्लास्टिक सर्जरी, लहान मुलांचे उपचार, दंतरोग, मानसिक आजारांचे उपचार, भौतिक उपचार, आयुर्वेदिक उपचार, होमिओपॅथिक उपचार केले जाणार आहेत. शिबिरामध्ये मोफत शुगर, हिमोग्लोबिन, BPD समालोचन, इको तपासण्या केल्या जाणार आहेत. तसेच मोफत औषधांचं वितरण करण्यात येणार आहे. सकाळी 10 पासून केएलई डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटल तसेच वैद्यकीय संशोधन केंद्र बेळगाव व चिकोडी, काहेर जवाहरलाल नेहरू वैद्यकीय महाविद्यालय बेळगाव यांच्या संयुक्त आश्रयाखाली मोफत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच आरोग्य शिबिरात सहभागी होणाऱ्या 10 जणांची अँजिओग्राफी, 25 रुग्णांची अँजिओप्लास्टी, 5 रुग्णांची हृदय शस्त्रक्रिया व 5 जणांची कॅन्सर शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. आर्थिकदृष्ट्या मागास व कोणत्याही शासकीय योजनेचा लाभार्थी नसलेल्या कुटुंबाकडून वंचित झालेल्या ज्येष्ठ नागरिक अशांच्यावर इथं उपचार करण्यात येणार आहेत. शिवाय यावेळी रक्तातील साखरेचं प्रमाण, हेपॅटायटिस बी स्क्रीनिंग, ECG, BP समालोचन, सुपर स्पेशालिटी OPD, X-ray आदी काढण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी डॉक्टर प्रभाकर कोरे वाढदिवस उत्सव समितीचे अध्यक्ष BR Patil, Chidanand कोरे कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, भरतेश बनवणे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, महेश भाते, अजित देसाई, संदीप पाटील, अण्णासाहेब इंगळे, मल्लप्पा म्हैशाळे, बाळगोंडा रेंदाळे, सुरेश पाटील, चेतन पाटील, परसगोडा पाटील, महांतेश पाटील, सिद्धू मगदुम, SB Umrani, doctor Dheeraj Pol, Ratan Mathpati, doctor Sukumar Chougale, Devendra Karoshi यांच्यासह उत्सव कमिटीचे सदस्य उपस्थित होते. C मराठीसाठी इंगळेहून राजू कोळी.